घोरण्यामुळे उच्च रक्तदाबाचा धोका हे तुम्हाला माहिती आहे का? सामान्यतः घोरणे ही एक सामान्य बाब आहे, परंतु घोरणे ही आरोग्याशी निगडीत असलेली बाब ही अनेक आजारांशी जोडली गेलेली आहे. कारण जी लोकं घोरतात त्यांचा उच्च रक्तदाब असतो आणि त्यांना तो धोकासुद्धा असतो, असे अभ्यासांती दिसून आले. जर एखादी व्यक्ती ही रात्रभर घोरत असेल तर त्या व्यक्तीने कृपया त्यांच्या रक्तदाबाचे निरीक्षण करावे, कारण घोरण्यामुळे रक्तदाब हा वाढलेला असतो आणि त्याचा धोका उद्भवू शकतो.
आहे.
त्यामुळे तुम्हाला स्ट्रोक किंवा हृदयविकाराचे झटके किंवा हृदयविकाराशी संबंधित अनेक आजार उद्भवू. जेव्हा रक्तवाहिन्यांमधील दाब वाढतो त्यालाच उच्च रक्तदाब असं म्हटलं जातं.
शकतात.
आणि या अभ्यासामध्ये त्यांनी साधारण आठवडाभर व्यक्तींचं निरीक्षण केलेलं आहे आणि 20% व्यक्ती या साधारण रात्री घोरतात आणि त्यामुळे त्यांचं जे सिस्टॉलिक म्हणजे आकुंचन पावलेलं जे ब्लड प्रेशर असतं ते साधारण 3.8 मिलीमीटर Hg इतकं आणि डायस्टॉलिक प्रेशर जे असतं ते साधारण 4.5 मिलीमीटर Hg इतकं असतं आणि नॉर्मल आपलं जे ब्लड प्रेशर आहे ते 120/80 इतकं असतं.
असतं.
म्हणून मी हात जोडून तुम्हाला विनंती करते आहे की जर तुम्हाला घोरण्याची समस्या असेल तर ते अंगावर काढू नका दुखणं, कृपया डॉक्टरांकडे जा आणि आपला रक्तदाब चेक करून घ्या.